मागील 2 दिवसांपूर्वी झालेल्या मुसळधार पावसानं नांदगाव विधानसभा मतदारसंघातील शेतकरी बांधवांचं मोठं नुकसान झालंय. मका, सोयाबीन, कापूस यासह अनेक पिकं आडवी झाली आहेत. शेतकरी अक्षरशः हताश झालेत. या बिकट परिस्थितीत आज आमदार सुहास कांदे स्वतः शेतकऱ्यांच्या शेतात उतरले आणि त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. साकोरा गट तसंच न्यायडोंगरी गटातील अनेक गावांमध्ये सकाळपासून आमदार कांदे यांनी पाहणी केली. या संकटाच्या काळात आपण धीर सोडू नका. सरकार आणि मी स्वतः तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. नुकसान भरपाई आणि पीक विमा मिळावा यासाठी तातडीनं प्रयत्न सुरू आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळेल असा विश्वास त्यांनी शेतकरी बांधवांना दिला. यावेळी उपस्थित तहसीलदार, कृषी अधिकारी, गटविकास अधिकारी, तलाठी तसंच ग्रामसेवकांना आमदार कांदे यांनी स्पष्ट सूचना केल्या.
की तहसीलदार महोदय, कृषी अधिकारी आणि BDO साहेब, आम्ही सर्व बरोबर आहोत आणि ह्या याच्यामध्ये आपले सर्व ह्या तालुक्यातले राजकीय नेते सुद्धा ह्या दौऱ्यामध्ये आहेत. सर्वांना मी आश्वासित करतो की पंचनामे होणार आहेत आणि पंचनाम्याच्या माध्यमातून जी जी ज्या ज्या ज्यांच्या नुकसानी झालेल्या आहेत त्यांचे त्यांचे पंचनामे होऊन ताबडतोब त्यांना सरकारकडनं भरपाई मिळणार आहे, हे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो.
की शेतकरी बांधवांना कोणत्याही कारणानं अडवणूक न करता तातडीनं पंचनामे करा. प्रशासनाकडून शेतकऱ्यांना सहकार्य व्हावं हीच आमची अपेक्षा आहे. साकोरा येथून सुरू झालेल्या या पाहणी दौऱ्यामध्ये आमदार कांदे यांनी तळवाडे, वेळगाव, अमोदे, बोराडे, जामदरी, कळमदरी, पळाशी, सावरगाव, न्यायडोंगरी, जळगाव बुद्रुक अशा गावांमध्ये जाऊन शेतकरी बांधवांची भेट घेतली. प्रत्येक गावात शेतकऱ्यांच्या डोळ्यांतील अश्रू पाहून त्यांनी त्यांना आधार दिला. या प्रसंगी गावातील ग्रामपंचायत सदस्य, शिवसेना पदाधिकारी, बाजार समितीचे संचालक, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या दुःखाच्या या प्रसंगी आपण सर्वांनी एकत्रित येऊन मदतीचा हात पुढे करावा असं आवाहन आमदार कांदे यांनी केलं आहे. न्यूज ब्युरो, सक्षम पोलीस टाइम्स न्यूज 112, मालेगाव.